शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी प्लॉट तोडायला चालू आहे आणि शेतकरी आहेत आपल्यासोबत आणि त्यांचं उत्पन्न सुद्धा पहिल्या तोड्यात ॲग्रेसिव्ह आहे आणि जाणून घेऊया त्यांच्याकडून. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार. नंदकुमार दडस, दडसवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तर सांगा, हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
हा 1.25 एकर असं.
1.25 एकर. आणि किती झाडांची संख्या किती आहे?
17,000.
17,000. आणि कितव्या दिवशी तुटला?
आज 50 दिवस कंप्लीट झाले.
50व्या दिवशी तुटला. आणि साधारणतः व्यापाऱ्यांचा काय अंदाज आहे, किती टन माल निघाल?
व्यापाऱ्यांचा अंदाज तसा आमचा अक्युरेट आम्हाला 9 टन अपेक्षा आहे. पण काल वादळी पावसामुळं जे आगाप माल जे होता ती सनबर्निंग झाला, 1, 2, 2.5 टन माल सनबर्निंग झालाय.
शिवाय देत असतील थोड्याफार का नाही
झाला
तरी आम्हाला सरासरी 7 टन निघल.
7 टन निघाल.
होय,
तसं आहे.
आणि बॉक्स किती टनाच टाकले?
आम्ही 50-50 टक्क्यावर आहे.
बॉक्स 7 टनाचंच घेतले.
आम्ही म्हणतो 50% देत असतील शिवाय.
बर,
1-2 टन माल सनबर्निंगमुळं वाया गेलाय आतमध्ये.
वाया गेला. साधारणतः ह्याला आता तुम्ही माल भरण्यासाठी जर पाऊस आला तर कुठली कुठल्या प्रकारची काळजी घेतली?
नाही, कागद आहे 33 बाय 33चा कागद आहे.
बर,
पाऊस जरी आला तरी 1-2 मिनिटात पाल करतोय आपण, काय अडचण नाही, पावसाची काय अडचण नाही.
त्याच्यामुळे काय आणि सर्वसाधारण रेट काय मिळाला तुम्हाला आजचा?
आजचा रेट 43 रुपये दिलाय.
43. मुंबईसाठी भरलाय कोलकात्यासाठी?
नाही नाही, दिल्लीसाठी.
दिल्लीसाठी, सॉरी, दिल्लीसाठी भरलाय. तर बघा, थोडं दिल्लीचं कटिंग थोडं लूज राहतं कलकत्त्यापेक्षा. तर अशा प्रकारे तुमचा जो हा प्लॉट आहे, तर याच्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला साधारण खर्च किती आला?
आतापर्यंत आलाय 3 लाखापर्यंत.
3 लाखापर्यंत.
रिझल्ट बघायचं
आणि ह्याच्यातून तुम्हाला उत्पन्नाची अपेक्षा काय?
त्यांना बिगर रिझल्ट
त्याच्यातून उत्पन्नाची आम्हाला अपेक्षा होती की पहिल्या तोड्यात आम्ही नील होणार,
आपली
हां,
पण हे जरा काय निसर्गानं जरा सहकार्य केलं नाही,
प्रत्येक शेतकऱ्याची देते ती न सांगता देते ती, कोणाकडे असलं
त्याच्यामुळे थोडं
त्याच्यामुळं 1-2 टनाला मार बसला.
नसलं तरी मागत नाही.
नाही तर एक पहिल्या तोड्यात टार्गेट आमचं तीच होतं,
घेतो परत एक वेळेस देतो, देते सगळी एक
टार्गेट कंप्लीट होत होतं,
टार्गेट कंप्लीट होतं आणि साहेबाचं बी टार्गेट तीच होतं, पहिल्या तोड्यात नील करायचं.
एक सुद्धा सोड.
नील करायचा. आणि तिथपर्यंत तुम्ही पोहोचलाय,
आम्ही पोचलोय, प्रत्यक्ष आम्ही पोचलोय, बरं अप्रत्यक्षरित्या नैसर्गिकरित्या पोचलो नाही.
थोडा मार बसलाय. तर साहेबाविषयी काय सांगताल तुम्ही दोन शब्द?
नाही, साहेबांचं कसं आहे, आम्हाला रोपापासून आम्ही ह्या वर्षी ठरवलं होतं, रोपापासून ट्रीटमेंट ती शेवटपर्यंत ट्रीटमेंट.
हां,
आणि आम्ही असं ठरवलं की 7 ते 8, 10 तोड्यापर्यंत माल डायरेक्ट बॉक्सात गेला पाहिजे, असं साहेबांना बी
चालू आहे, चालू आहे. काय झालंय त्या शिमलात काय झालंय, दुसरी गोष्ट ब्लॅक
क्वालिटी
क्वालिटी आहे.
एवढं हैराण केलंय व्हायरस, ते कंट्रोल करायचं म्हणलं का अडचण येते.
माल सगळा बॉक्सामध्ये, पण ही पावसामुळं खाली वतून कॉम्प्रेसरनं हवा मारून भरायची वेळ आली.
ते कोणतरी मला बी वाटतं कोणतरी तिला ह्या वर्षी मला वाटत होतं
कॉम्प्रेसर हवा मारते तुम्ही आता.
हा,
तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो माल बघताय इतका जबरदस्त क्वालिटी आणि क्वालिटी प्रोडक्शन या ठिकाणी शेतकऱ्यांनी तितकीच मेहनत घेऊन, कारण सुरुवातीचा काळ त्यांचा उन्हाळ्याचा, त्याच्यानंतर मग म्हणजे पावसाळा, पण उन्हाळ्यापेक्षा बेकार वातावरण
कॉम्पिटेटर होते आणि प्लॉट सक्सेस आपल्या बरोबर करते.
टँकरनं मध्ये चालू केलं तर पाणी 1-8 दिवस टँकरनं होता.
टँकरनं, आणि तशाच हालाकीतनं हा प्लॉट आणि हे इतकं जबरदस्त प्रोडक्शन त्यांनी बनवलंय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.
हॅलो.